चंद्रपूर ब्रह्मपुरी येथे झालेल्या दुसऱ्या महिला महाराष्ट्र केसरी स्पर्धेत कल्याणची वैष्णवी पाटील हिनं 62 किलो वजनी गटात खेळताना सुवर्णपदक पटकावलंय. तर कल्याणमधील सानिया देसले हिनं कुमार गटातून 46 किलो वजनी गटात कांस्य पदक पटकावलंय. बुधवारी या दोघींचे कल्याण डोंबिवली कुस्तीगीर संघटनेकडून जंगी स्वागत करण्यात आलं. कल्याण डोंबिवली कुस्तीगीर संघटनेतर्फे नांदिवलीचे माजी सरपंच रामदास ढोणे, कुस्तीगीर संघटनेचे पंढरीनाथ ढोणे, वसंत साळुंखे यांच्यासह ग्रामस्थांनी बुधवारी वैष्णवी पाटील व सानिया देसले या विजयी खेळाडूंचे कल्याण रेल्वे स्थानकावर जंगी स्वागत केलं. वैष्णवी अंबरनाथ तालुक्यातील मंगरुळ या गावातील आहे. वैष्णवीला लहानपणापासूनच कुस्तीची आवड होती. तिच्या आईवडिलांनी तिची आवड जोपासत तिला प्रोत्साहन दिलं. वैष्णवी हिनं कल्याणमधील नांदिवली गावात जय बजरंग तालमीत कुस्तीचे धडे गिरवले. आतापर्यंत तिनं 6 ते 7 राज्य आणि राष्ट्रीय स्पर्धा गाजवल्यात. मार्चमध्ये महिला कुस्तीगिरासाठी सांगली येथे आयोजित पहिल्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत कल्याणच्या मातीतील वैष्णवी पाटील हिनं कामगिरी करत कल्याणच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला होता. वैष्णवीनं चंद्रपूर येथील चमकदार कामगिरी करत गोल्ड मेडल पटकावलं. यावेळी माध्यमांशी बोलताना वैष्णवी पाटीलनं समाधान व्यक्त करत आता आपलं लक्ष ऑलिम्पिक असल्याचं सांगितलं. वैष्णवी पाटील हिच्या यशानंतर कल्याण डोंबिवली शहरातून तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. कल्याणमधील सानिया देसले हिने देखील कांस्य पदक पटकावलं आहे.
नमस्कार, मी वैष्णवी दिलीप पाटील. मी आता सध्या झालेल्या चंद्रपूर येथे, ब्रह्मपुरी येथे झालेल्या वरिष्ठ महिला महाराष्ट्र केसरी स्पर्धेत 62 वेट कॅटेगरीमध्ये गोल्ड मेडल मिळवला आहे आणि नुकत्याच झालेल्या All India South West inter झोनमध्ये gold medal मिळवलेला आहे आणि ऑल इंडिया युनिव्हर्सिटी चंदीगड येथे झालेल्या या स्पर्धेमध्ये ब्रॉन्झ पदक मिळवलं. आता पुढच्या महिन्यातच सिनियर नॅशनल होणार आहे जयपूर येथे, तर त्या स्पर्धेसाठी मी मेहनत करत आहे आणि पुढे मी ऑलिम्पिकमध्ये जाऊन पदक मिळवेन आणि माझ्या गावाचं, माझ्या महाराष्ट्र राज्याचं, माझ्या देशाचं नाव खूप मोठं करेन अशी.